गेल्यावर्षीची नुकसान भरपाई 3 दिवसात थेट खात्यात. खरीप पीक विमा योजनेतील थकीत 1927 कोटी कंपनीकडे जमा. आर्थिक अडचणीत सापडलेल्या राज्य सरकारने अखेर पंतप्रधान खरीप विमा योजनेतील ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीचे 1927 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या 3 दिवसात ही रक्कम नुकसान भरपाईसाठी दावा केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार असल्याची माहिती राज्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिली. यामुळे 6 जिल्ह्यांमधील हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. गेल्या वर्षीचे पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा व चंद्रपूर या 6 जिल्ह्यांसाठी ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीला कंत्राट देण्यात आले होते. या 6ही जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाईचे दावे 110 टक्क्यांपेक्षा जास्त असल्याने बीड पॅटर्ननुसार अतिरिक्त रक्कम राज्य सरकारने देणे आवश्यक होते. त्यासाठी शेतकऱ्यांकडून तसेच कृषी विभागाकडूनही राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू होता. 7,621 कोटींच्या भरपाईला मंजुरी. गेल्या खरीप हंगामात राज्यात एकूण सुमारे 7,621 कोटी रुपयांची विमा नुकसान भरपाई मंजूर झाली होती. राज्यात पंतप्रधान खरीप पीक विमा योजना बीड पॅटर्ननुसार राबविण्यात येते. ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याची 110 टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान भरपाई असल्याचे त्या ठिकाणी 110 टक्क्यांपर्यंत नुकसान भरपाई विमा कंपनी भरते व त्यापुढील नुकसान भरपाई राज्य सरकार देते. या तत्वानुसार गेल्या खरीप हंगामातील मंजूर 7,621 कोटी रुपयांपैकी विमा कंपन्यांमार्फत 5,669 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली होते. उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी 1,927 कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईचे वाटप प्रलंबित होते. ही रक्कम येत्या 3 दिवसात संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा करण्यात येत आहे. खात्यात पैसे होणार जमा. या प्रलंबित नुकसान भरपाईमध्ये नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 656 कोटी, जळगावमधील 470 कोटी, नगरमधील 713 कोटी, सोलापूरमधील 266 कोटी, साताऱ्यामधील 27.73 कोटी व चंद्रपूरमध्ये 58.90 कोटी प्रलंबित होते. त्यानुसार राज्य सरकारकडून ही प्रलंबित रक्कम 1,927 कोटी मंजूर केली असून ती ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत आहे.